केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील सून असलेल्या श्री मेघना बोर्डीकर यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागलेली आहे आणि त्यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा व स्वच्छता, ऊर्जा, महिला व बालकल्याण, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम अशी राज्यमंत्रीपदाची जी खाती आहेत ती त्यांच्याकडे देण्यात आलेली आहे. तर या मेघना बोर्डीकर साकोरे, मेघना साकोरे बोर्डीकर या अतिशय तडफदार, उच्च शिक्षित आणि एकमेव महिला परभणीच्या जिंतूर या मतदारसंघातून निवडून आलेल्या आहेत आणि त्यांचे जे पती आहेत ते केंदूर, तालुका शिरूर येथील असून ते पोलीस दलामध्ये अधिकारी आहेत. तेव्हा पोलीस अधिकाऱ्याची पत्नी आमदार आहे. आता यावेळेस मोठं एक चांगल्या पद्धतीचं आपणास कार्य पाहावयास मिळणार आहे. अर्थात या बोर्डीकर या कधीकधी वादग्रस्त म्हणूनही राहिलेल्या आहेत, कारण त्यांनी एकदा सभागृहामध्ये भाषणं चालू असताना मंत्र्यांची आपल्या पर्समधून काहीतरी पैसे काढून त्यांनी तेथील ऑर्डरला दिले होते आणि तो एक व्हिडिओ त्यांचा एक व्हायरल झाला. त्यानंतर काही पोलिसांनाही मध्यंतरी त्यांनी काही दम दिला होता. त्यांच्याही पोलीस दलात पतीच आहे, तो एक महत्त्वाचा मुद्दा. आणि त्यांच्यावर गुन्हे देखील 12-15 गुन्हे काहीतरी दाखल आहेतच. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून अतिशय व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीचं जे महत्त्वाचं राजकारण जे करायचं असतं तर त्या तशा पद्धतीच्या आहेत. आणि दुसरी महत्त्वाची यामध्ये महत्त्वाची गोष्टी की जिंतूर विधानसभेत त्या भाजपच्या दृष्टिकोनातून भाजपच्या पक्षाच्या पाठिंब्यावर त्या निवडून आलेले आहेत आणि राज्यमंत्री त्या झालेले आहेत. आणि केंदूरची सून राज्यमंत्री झाली याबद्दल शिरूर तालुक्यात, पुणे जिल्ह्यात त्यांची बरीचशी चर्चा झालेली आहे. अर्थात हा व्हिडिओ त्यांचं सांगण्याचं कारण असं की महाराष्ट्रामधील ज्या 4 महिला झालेल्या आहेत त्यामधील 2 पुण्याच्या आहेत आणि बाकीच्या इतर आहेत, म्हणजे एक रायगडची आहे, म्हणजे मंत्रिमंडळात वर्णी लागलेल्या आहेत त्यामध्ये. त्यामुळं या यांचं महत्त्व सर्वात महत्त्वाचं आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे आहेत, भाजपच्या पंकजा मुंडे आहेत आणि मेघना बोर्डीकर साकोरे आहेत आणि माधुरी मिसाळ एवढ्याच आहेत. तर या ज्या परभणीच्या जिंतूर विधानसभेमधून या आमदार मेघना बोर्डीकर या निवडून आल्या.
आणि त्यांनी DY Patil विद्यापीठातून BSc computer केलेलं आहे आणि इंटरनॅशनल स्टडीज पदव्युत्तर पदवी त्यांनी केलेली आहे. आणि त्यांचे वडील रामप्रसाद बोर्डीकर हे काँग्रेसकडून 4-5 वेळा आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यांचा विवाह, मेघना बोर्डीकर यांचा विवाह IPS अधिकारी जे पोलीसमध्ये आहेत दीपक साकोरे यांचेच झाला. त्यांची 2 मुलं लंडनमध्ये शिकतात आणि वयाच्या 28व्या वर्षी मेघना बोर्डीकर साकोरे यांनी सार्वजनिक क्षेत्रात प्रवेश केला आहे आणि जिल्हा परिषद सदस्य ते राज्यमंत्री असा त्यांचा एक प्रवास आहे. तसंच परभणी जिल्ह्यात विविध सामाजिक उपक्रम त्यांनी राबवलेले आहेत. त्यामध्ये पाणी, पर्यावरण संवर्धन, महिला आणि तरुणासाठी रोजगार, त्यानंतर वंचित मुलांना शिक्षण देणे, दारू व्यसन मुक्ती, पुनर्वसन, <clears throat> त्यानंतर परभणीच्या शाश्वत विकास करण्याकडं त्यांचा फार मोठा समावेश आहे. आणि शिरूर तालुक्यामध्ये त्या निवडून आल्यामुळे आणि मंत्री झाल्यामुळेही त्यांचं फार मोठं वातावरण, आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण शिरूर तालुक्यात, पुणे जिल्ह्यात तसेच जिंतूरला जसा त्यांचा सत्कार झाला तेथेही आहे. म्हणजे एकंदरीत लोकांना या राज्यमंत्री झाल्याबद्दल आनंद झालेला आहे. जिंतूर विधानसभेत एकूण 18 उमेदवार म्हणायचं नोटासह, तर त्यापैकी 17 हे पराजित झाले आणि या मेघना दीपक साकोरे बोर्डीकर ह्या 4516 इतक्या मताधिक्याने निवडून आल्या. त्यांना 1,13,432 इतकी मतं मिळाली. त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी भांबले विजय माणिकराव जे होते, नॅशनल काँग्रेस पार्टी शरदराव पवार गटाचे, तर त्यांना 1,08,916 इतकी मतं मिळाली. त्यानंतर नागरे सुरेश पुंडलिकराव हे वंचित बहुजन आघाडीचे होते, यांना 56,474 इतकी मतं मिळाली. त्यानंतर विनोद दत्तात्रय भावले हे स्वतंत्र होते, त्यांना 7,430 इतकी मतं मिळाली. त्यानंतर डॉक्टर प्रभाकर बुद्धिवंत यांना राष्ट्रीय समाज पक्षाचे जे होते तर त्यांना 1091 मतं मिळाली. त्यानंतर विजय अण्णासाहेब ठोंबरे हे स्वतंत्र होते, त्यांना 1035 इतकी मतं मिळाली. त्यानंतर सुखदेव उदय भांबळे हे जे होते त्यांना 714 मतं मिळाली आणि अनिल बनसी चव्हाण यांना 692 इतकी मतं मिळाली.
त्यानंतर सय्यद रियाज गफूर सय्यद यांना 663 इतकी मतं मिळाली आणि अमोल लक्ष्मण दामले यांना 539 इतकी मतं मिळाली. त्यानंतर रमेश भीमराव राठोड यांना 461 इतकी मतं मिळाली आणि राजू किशनराव पाचंगे तर यांना 422 इतकी मतं मिळाली आणि शेख सलीम शेख इब्राहिम यांना 370 इतकी मतं मिळाली आणि सुभाष किसन वाखले यांना 280 इतकी मतं मिळाली. त्यानंतर अच्युत लिंबाजी कदम यांना 223 मतं मिळाली आणि अतुल निवृत्ती आंभोरे यांना 202 इतकी मतं मिळाली आणि दाभाडे ज्ञानदेव नारायणराव यांना 164 इतकी मतं मिळाली आणि नोटाला 1335 इतकी मतं मिळाली आहे. तर अशा पद्धतीने या मेघना बोर्डीकर जिंतूर जिल्हा परभणी या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत. म्हणजे मताधिक्य किती प्रमाणामध्ये आहे आणि त्यांचं जे कार्य आहे ते थोडंसं डॅशिंग जरी असलं तरी चांगल्या पद्धतीचं त्यांनी एक काम करत आहेत. आणि मंत्रिमंडळात गेल्यानंतर त्यांच्याकडं जी खाती दिलेली आहेत त्या खात्याच्या संदर्भामधली जे सार्वजनिक आरोग्य आहे, कुटुंब कल्याण आहे, पाणी पुरवठा स्वच्छता आहे, ऊर्जा आहे, महिला बालकल्याण आहे आणि सार्वजनिक बांधकाम या सर्व खात्याच्या राज्यमंत्री म्हणून त्या शिरूर तालुक्यात, पुणे जिल्ह्यात तसेच परभणी जिल्ह्यात जिंतूर तालुक्यात चांगल्या पद्धतीचं काम करून या तालुक्यांचे जिल्ह्याचे चेहरे मोहरे बदलण्यासाठी प्रयत्न करतील अशी एक आपण आशा करूया. कारण एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे थोडंसं चांगल्या पद्धतीने जर काम केलं, हे विविध क्षेत्र त्यांना मिळाले. आता आकाश त्यांच्यासाठी खुलं झाले, आकाश विहार करण्यासाठी आणि विविध प्रकारचे जे लोकांचे प्रश्न, अडीअडचणी सर्व सोडवण्यासाठी देखील त्या मतदारसंघात आणि सर्वत्र उपलब्ध असणार आहेत. आणि आपण त्यांच्या माध्यमातून लोकांचं जे जीवनमान आहे आणि ज्या पंतप्रधान मोदींनी ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत आणि त्या सर्व योजना किंवा महाराष्ट्र सरकारच्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत, वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत, गृह खात्याच्या योजना आहेत, त्यानंतर पाणी पुरवठ्याच्या योजना आहेत, त्यानंतर रस्त्याच्या योजना आहेत, तर त्या सर्व योजना आणि विविध प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या सर्व योजना त्या मंत्रिपदाच्या काळामध्ये राबवून आपला भाग सुजलाम सुफलाम करण्यासाठी शेतकऱ्यांचे, बेरोजगारांचे, महिलांचे आणि वयोवृद्ध लोकांचे आणि सर्वांचे जे मतदारसंघातील असतील त्यांचे वैयक्तिक प्रश्न सोडवण्यासाठी देखील सार्वजनिक आणि वैयक्तिक प्रश्न सोडवण्यासाठी देखील त्या कायम तत्पर राहतील अशी एक आशा आहे. आपण मंत्रिमंडळात त्यांची वर्णी लागल्याबद्दल शिरूर च्या दृष्टिकोनातून केंदूर गावाच्या वतीने किंवा शिरूर पुणे जिल्हा, त्यानंतर जिंतूर जिल्हा परभणी यांच्या नागरिकांच्या वतीने, कारण त्यांच्यापासून आम्हाला फायदा होणार आहे असा लोकांचा विश्वास आहे म्हणून त्यांच्यातर्फे आपण त्यांचं अभिनंदन करू आणि त्यांचं कार्य अधिक जोमाने व्हावं ही एक आपण सदिच्छा व्यक्त करूया. तर आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात आणि सबस्क्राईब करत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि एक व्हिडिओ पूर्ण बघून सबस्क्राईबही करा. धन्यवाद.